नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. सांगलीत भीमसैनिकांचा एल्गार, भीमा कोरेगाव प्रकरणातील विविध मागण्यांसाठी घोषणांचा प्रहार.
आर पी आयचे सांगली जिल्हाध्यक्ष जगन्नाथ ठोकळे व माजी महापौर विवेक कांबळे यांच्या नेतृत्वाखाली भीमसैनिकांनी जिल्हाधिकारी कार्यालय येथे भव्य मोर्चा काढला. भीमा कोरेगाव जवळील वढू या गावातील दलितांवर झालेल्या अमानुष हल्ल्यातील आरोपींना तातडीने अटक करा, तसेच झालेल्या दंगलीची सीबीआय मार्फत चौकशी करा या मागण्यांसाठी जिल्ह्यातील हजारो भीमसैनिक त्याचबरोबर महिला भगिनींनी जिल्हाधिकारी कार्यालय येथे भव्य मोर्चा काढला. जातीय तेढ निर्माण करून भारत देशात अशांततेचे वातावरण निर्माण करणाऱ्या संघटनांवर सरकारने बंदी घालावी असे वक्तव्य जगन्नाथ ठोकळे यांनी केले. जातीचे राजकारण करणाऱ्यांना चपराक बसावी, दलित संघटना या तोडफोड व लुटमार करणाऱ्या नाहीत आणि असे आरोप करणाऱ्यांना आम्ही धडा शिकवणार असे वक्तव्य हजारो भीमसैनिकांच्या समोर विवेक कांबळे यांनी केल्यानंतर भीमसैनिकांनी एकच नारा दिला. या भव्य मोर्चासाठी पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली जवळपास सातशे पोलिसांचा बंदोबस्त चोख आणि चौफेर नजरेचा असाच होता. या मोर्चाला कोणत्याही प्रकारचे गालबोट लागणार नाही याची दक्षता भीमसैनिकांच्या बरोबरच पोलीस प्रशासनानेही घेतली होती. या मोर्चामध्ये अपर्णाताई वाघमारे, नानासाहेब वाघमारे, अरविंद कांबळे, अशोक कांबळे, लाला वाघमारे, बोधिसत्व माने, सुनील साबळे, गौतम प्रज्ञासूर्य, आशिष गाडे या पदाधिकाऱ्यांसह हजारोंच्या संख्येने भीमसैनिक मोर्चामध्ये सहभागी झाले होते.
प्रमुख मागणी.
की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जाती सलोखा राहावा, सर्व धर्मियामध्ये एकता नांदावी आणि त्यासाठी मुख्यमंत्र्यांनी जे आव्हान केलेलं आहे की भीमा कोरेगाव येथे झालेली घटना जी आहे, या घटनेचा सखोल चौकशी अहवाल हा जनतेपुढे यावा, यासाठी त्यांनी हायकोर्टाचे सिटिंग जज यांची नेमणूक केलेली आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की याच्यामध्ये कालमर्यादा घालावी, कारण ही चौकशी लांबत जाऊ नये. लांबत जसं जाईल तसं तसं जातीयतेचं बीज पेरणारी जे काही लोक आहेत त्यांना मुभा मिळत राहील. कारण जे कुणी असे जातीयतेचे दंगे भडकवण्याचं काम करत आहेत अशा लोकांना या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये थारा देऊ नये, त्यांचा शासनाने ताबडतोब बंदोबस्त करावा, यासाठी आम्ही या मोर्चाच्या रूपानं माननीय कलेक्टर साहेबांना, ते शासनाचे प्रतिनिधी आहेत, त्यांना आम्ही आमच्या निवेदनाच्या स्वरूपानं आम्ही आमची व्यथा आणि कथा कळवतोय. आमच्या या सांगली जिल्ह्यामध्ये सलोखा नांदावा, सर्व जाती धर्म हे आपलेच धर्म आहेत, निधर्मी या भारताची घटना आहे, त्या घटनेचा कुणी अवमान करू नये, सर्वांनी प्रेमानं आनंदाने बंधुभावाने राहावं, हीच मी सर्व जाती धर्माच्या लोकांना आव्हान करतो आणि मी माझे दोन शब्द पूर्ण. तुमच्यावर आरोप केले होते दलित संघटना ही तोडफोड करणाऱ्या संघटना आहेत, पण त्या लोकांना आम्ही चोख उत्तर दिलेलं आहे की आमच्या या मोर्चामध्ये कुणी असे प्रकार घडवणारी लोक नाही आहेत. त्यांचेच काही लोक आमच्या या मोर्चामध्ये घुसून अशा दंगली करतायत, त्याचा सुद्धा पोलीस यंत्रणेने तपास घ्यावा.
बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. भेटूयात पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत पाहत रहा Aawaaj Midiachaa.